नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहोत हा जो रात्रीचा भात होता त्याला आपण फोडणीचा भात कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर रात्रीचा भात असेल तर अजिबात फेकून देऊ नका. आणि हे बघा, चला तर आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया. तो असं थंडगार झालेला आहे. तर त्यानंतर आपण याला काय करूया, असे हाताने याला असं चुरून घेऊया चांगलं. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ते बघा, भात जो आहे ना तो आपण चांगला असा हाताने चांगला असं त्याला फोडून घेतलेला आहे. हे बघा, फ्रीजमध्ये असल्यामुळे काय होते की भात हा थंड झालेला आहे. हे बघा, छान असं हे झालेलं आहे आपण. आणि हे बघा, इथे मी घेतलेला आहे एक टोमॅटो आणि त्यानंतर कांदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपण मिरची घालणार आहोत आणि कढीपत्ता आहे, थोडी कोथिंबीर, एक बटाटा घेतलेला आहे. त्याला आपल्याला चांगलं सोलून असं पातळ काप करून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण याचे पातळ काप करून घेऊ. तर टोमॅटो जो आहे तो चांगला आपण असं चिरून घेऊया, बारीक चिरायचा आहे आपल्याला. आणि त्या बटाटा जो होता ना तो मी चांगला असा पातळ काप करून घेतलेले आहे. ते बघा, पातळ काप केलेले आहेत आणि चांगला 2 ते 3 पाण्यामध्ये मी याला धुतलेला आहे. ते बघा, टोमॅटो पण आपण असं चांगला बारीक चिरून घेऊया. टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. त्यानंतर लसूण पण मी जरा ठेचलेला आहे आणि ते मिरच्या घेतलेल्या आहेत 3, त्याला पण आपण असे बारीक असे कटिंग करून घेऊया मिरचीला. हे बघा, आपली मिरची पण अशी बारीक कटिंग करून झालेली आहे. त्यानंतर मी ते कांदा जे घेतलेला आहे त्याला पण असं चांगलं चिरून घेऊया, असं बारीक चिरून घेऊया. हे बघा, छान असं बारीक. ते बघा, आपण सगळं इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे मी कढई जी आहे ती मी गरम करायला ठेवलेली आहे. आणि आता आपली कढईमध्ये आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. ते बघा, मी एक मोठी पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा अर्धी पळी तेल घालते. बघा, थोडंसं पुन्हा घातलेलं आहे. चला तर या तेलाला ना आपण चांगलं असं गरम गरम झाल्यावरती आता आपण फोडणी कशी द्यायची ते मी तुम्हाला सांगते.
तेल जे आहे ते आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला लगेचच घालायचे आहे मोहरी, त्यानंतर इथे घालायचे आहे थोडंसं जिरं, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे मिरची. बघा, मिरची घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे थोडासा कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे जे लसूण जो होता आपण ठेचून घेतलेला तो यामध्ये घालणार आहोत आणि याला आपण चांगलं असं फ्राय करून घेऊया. लसूण चांगला आपला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांद्याला पण आपण चांगला फ्राय करून घेऊया. आणि आपला कांदा इथे फ्राय होत आहे तर लगेच आपण टोमॅटो बंद कर. तर कांदा आपला इकडे फ्राय होत आहे तर आपण यामध्ये लगेच आपण बटाटा घालूया की जेणेकरून तो बटाटा जो आहे तो आपला चांगला यामध्ये तेलामध्ये शिजला पाहिजे. आणि चांगला बटाट्याला पण आपण तेलामध्ये असं फ्राय करून घेऊया. आता आपल्याला यावरती ना झाकण थोडंसं ठेवायचं आहे का, तर जेणेकरून जो बटाटा आहे तो आपला थोडी वाफ काढली पाहिजे बटाट्याला आणि मग तो बटाटा आपला शिजला जाईल. तर चला आपण यावरती झाकण घालूया. 2 ते 3 मिनटं आपण स्लो गॅसवरती याला वाफ काढायची आहे. तर चला तर आपण बघूया. हे बघा, चांगला बटाटा आपला हे बघा चांगला शिजलेला आहे, वाफेवरती फ्राय झालेला आहे. तर आपल्याला यामध्ये लगेच घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो जो आहे चांगला मोठा एक टोमॅटो यामध्ये घातलेला आहे आणि याला पण आपण चांगला असं मिक्स करून घेऊया. आणि इकडे आपला टोमॅटो जो आहे तो चांगला मिक्स होण्यासाठी आपण थोडं परत 2 मिनटं आपण झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे जो आपण भात जो होता रात्रीचा तो आपण इथे घेतलेला आहे. ना यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. यानंतर आपल्याला याला करायचं आहे मिक्स. असं चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, आपली हळद आणि मीठ जो आहे तो पूर्णपणे आपण याला मिक्स केलेला आहे. तर चला तर बघूया आपला टोमॅटो पूर्ण शिजला आहे की नाही. तर हे बघा, चांगलं असं टोमॅटो, त्यानंतर आपलं बटाटा वगैरे चांगला यामध्ये मिक्स झालेला आहे, शिजलेला आहे. तर आता आपण लगेचच यामध्ये घालणार आहोत भात. तर हे बघा, या भाताला आपण यामध्ये घातलेला आहे आणि चांगलं आपण असं एकजीव करून घेऊया, असं मिक्स करून घ्या.
रात्रीचा भात असला की कडकसारखा वाटतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये शिंपडायचं आहे. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घ्या भाताला. आपण यामध्ये मिरची घातली आहे, त्यामुळे आपलं कसं होतं की मिरची घातली तर ऑलरेडी तिखट होतेच, फोडणीचा भात तिखट होतोच. जर तुम्हाला मिरची नाही घालायची, तुम्हाला मसाला घालायचा ते तरीही तुम्ही घालू शकता. तर आपल्याला यावरती हातावरती असं थोडं पाणी घ्यायचं आहे, मग असं शिंपडायचं आहे, कारण की आपला भात जो फ्रीजमधून काढलेला आहे तो कडक असतो ना, म्हणून. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घ्या आणि लगेचच आपल्याला यावरती घालायची आहे कोथिंबीर. तिला पण अशी एकजीव करून घेऊया. आणि पुन्हा आपण काय करायचं आहे, गॅस जो आहे स्लो करून आपल्याला थोडंसं 5 मिनटं आपण, तर हे बघा, पुन्हा एकदा आपण भाताला अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि आपला भात असा बघा छान असा फ्राय झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठून पाहता मला कमेंट करून नक्की सांगा. एकदा करून बघा.